हे आठवड्याला पाच टक्के, दहा टक्के, महिन्याला डबल देतो, चौबल देतो, इन्कम करून देतो, हां, शेअर बाजारात गुंतवणूक करून देतो, पैसे इतके मल्टिपल करून देतो. अरे आज येते का बातमी? सायबर गुन्हे, फसवणूक, हां, रोज किमान पाच पंचवीस बातम्या येतात. आपल्याकडे एक म्हण आहे, ती चुकीची आहे असं मला वाटतं, पुढच्यास ठेच मागचा शहाणा. हा, अजिबात नाही, असं काही घडत नाही. पुढचा ठेच खाऊन मरतो, हां, त्याच्या आयुष्याच्या चिंध्या होतात, तरी मागचा परत जातो आणि स्वतः नव्याने धडपडतो आणि मार खातो. मला वाटतं बा अशी आणखीन एक म्हण आहे की मारुतीच्या बिंबीत बोट घातलं तर कसं लागतं, गारगार, आणि एक विंचू चावत असतो आणि तरी कोणाची हिंमत होत नाही. मला वाटतं ही दुसरी म्हण या लोकांबाबत खरी ठरते. म्हणून प्रत्येकजण बोटी बोटं घालून स्वतः विंचू चढून घेतो आणि नाश करून घेतो. आता तुम्ही शहाणे होणार नाही, मूर्ख आहात तर हेच बघा.